नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता. D M E R भरती दोन हजार तेवीस प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले आहे. त्याच्या तारीख त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. जी रिक्त पदे आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केलेली नाहीत आणि ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत, ती रिक्त पदे भरण्यासाठी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना त्यांनी संधी दिलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या तारीख त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, D M E R भरतीबाबत आज अपडेट आलेला आहे. सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत अशी रिक्त पदे व ज्या पदांवर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. यापूर्वी ज्या उमेदवारांची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी पोस्ट नेम दिलेला आहे आणि गुणवत्ता यादीतील क्रमांक दिलेला आहे. या क्रमांकानुसार उमेदवारांना उपलब्ध राहायचे आहेत. कोणत्या प्रवर्गाला कोणत्या दिवशी आणि किती तारखेला आणि कोणत्या वेळी उपस्थित राहायचे आहेत सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.